येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत मी तुमच्यासोबत, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा कार्यकर्त्यांना खंबीर पाठिंबा. कराड दक्षिण राष्ट्रीय काँग्रेस कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न. पुढील काळ हा कार्यकर्त्यांच्या निवडणुकीचा आहे. या निवडणुकींना सामोरे जाण्याचा गंभीर विचार होणे गरजेचे आहे. मी तुमच्यासोबत ठामपणे उभा आहे. चार महिन्यात अनेक घडामोडी होतील. राज्य सरकारची कृत्य उघडकीस आल्यानंतर कदाचित लोक विचार बदलतील, असे प्रतिपादन राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केले. पाचवडेश्वर येथील आनंद मल्टीपर्पज हॉलमध्ये कराड दक्षिण राष्ट्रीय काँग्रेसच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यात ते बोलत होते. प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, प्रदेश युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष शिवराज मोरे, अजितराव पाटील चिखलीकर यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आज अ, दक्षिण कराड तालुका काँग्रेस कमिटीच्या विद्यमाने माझ्या मतदारसंघातील ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांचा आज आम्ही संवाद मेळावा घेतला. मी त्या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांचे धन्यवाद व्यक्त केले की त्यांनी जीवापाड प्रयत्न या निवडणुकीमध्ये केले. जवळजवळ एक लाख लोकांनी काँग्रेस पक्षाला मतदान केलं. पुढची दिशा ठरवण्याकरता कराड शहराचा मेळावा असा काही दिवसात होईल. नंतर आम्ही काही सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते बसून पुढची दिशा ठरवू. पण आता या पुढच्या निवडणुका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, नगरपालिकांच्या, कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. त्या निवडणुकाला कसं सामोरं जायचं याचा आम्ही विचार करून ताकदीनं फुले शाहू आंबेडकर विचार, यशवंतराव चव्हाणांनी जे या ठिकाणी प्रशासनाची शिस्त लावून दिलेली आहे, शिवछत्रपतींनी जो महाराष्ट्र राज्याची संकल्पना मांडली, तो विचार आम्ही टिकवण्याचा प्रयत्न करून कसल्याही परिस्थितीमध्ये वर्णव्यवस्था महाराष्ट्रात पुन्हा येणार नाही याकरता प्रयत्नशील राहू.